हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का नाही भावा बहिणींना सगळ्याचा चहा पाणी जेवण? माझं तर काय अजून झालं नाही बरं का, माझं चाललंय आवरायचंच काम चाललेलं आहे. म्हणजे अजून माझं स्वतःचंच उरकलं नाही, बाकीचं तर आवरायचं लांबच राहिलं. ती तर गेली सगळी आपापल्या पद्धतीने आवरून, मी बसली तर <laughs> अजून माझी आंघोळ तीन व्हायची. हो का, आहे का, जे ते आपापल्या पद्धतीने आवरून गेलेलं आहे. तर भावा बहिणीनं, काल मी एक व्हिडिओ टाकला होता रात्री. रात्री मी एक व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला सांगती, आता चांगली बोलणारे बी भाऊ बहीण आहेत तेवढीच आणि वाईट बोलणारे बी आहेतच. तर मी एक एक दिवस आहे ना विचार करते भाऊ बहिणीनं की बाबा <laughs> यूट्यूबचं चॅनल आपण चालवतोय, म्हणजे व्हिडिओच्या दरम्यान चार पैसे मिळवतोय, तर एवढं लोकांच्या का म्हणून पोटात दुखत असेल, का म्हणून एवढी वाईट बोलत असतील? बोलण्याच्या पण एक परी असते, त्या बोलण्याची पण एक हद असते. ही लिमिट क्रॉस करून बोलू शकतात आणि आम्हालाच बोलायला अधिकार नाही का? तुम्ही सांगा भाऊ बहिणींनो. आता काल मी आता नवऱ्याबरोबर मी व्हिडिओ काढते, आता नवरा कामावरून आल्या गेल्या व्हिडिओ काढते, आणि ती तर प्रत्येक बायको काढते, प्रत्येक बायको आपल्या नवऱ्याबरोबर प्रेमाने राहायचं, भांडायचं, ती त्यांचा वैयक्तिक घरगुती प्रश्न आहे. आता राहिली गोष्ट तर काय गोष्टी सोशल मीडियावर दाखवायची, मग आता जी दाखवतंय त्याच्यावरच बोलावं ना माणसाने. भांडण दाखवलं तर भांडणाच्या पद्धतीनं बोलावा, चांगलं गोडीत दाखवलं तर गोडीत न बोलावा. तर भांडण जर <clears throat> दाखवलं तरी तुम्हाला सांगते, काही लोक आहेत ना नीच पातळीची, भांडणाच्या पद्धतीनं मी म्हणते भांडण दाखवल्यावर काय जी चांगली आहे तर ती समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. आता 2-4 दिवस झालं मी आहे ना नवऱ्याबरोबर प्रेमाने व्हिडिओ टाकते, म्हणजे नवरा माझा व्हिडिओमध्ये असला तर. आता ती तर कामालाच जातोय बिचारा, त्याचं काही नाही. तर त्याच्यावर मला बऱ्याच जणीच्या अशा कमेंट येते त्या की वादविवाद लावण्याचा प्रयत्न करते त्या, म्हणतात की काय भानगड हाय, लईच नवऱ्याला जीव लावती, असंच करती तसंच. आता ती बी झालं तर एक युजर ब्लॉसम म्हणून एक आयडी आहे भावा बहिणीनं, तिला रात्री मी माझ्या एकदम माझ्या जी मी जसा तिला रिप्लाय द्यायचा ना त्याच पद्धतीनं दिला, तिने कमेंट डिलीट करून टाकली. मग मला काय म्हणायचंय, ह्यांचं ज्ञान ज्ञान ह्यांनी ह्यांच्या घरात पाजळायचं ना फुकाटचं, दुसऱ्याच्या इथं कशाला वाटप करायचंय फुकाटचं ज्ञान. आता रात्री मी व्हिडिओ टाकला तर आता ही हो का ह्यो रॅम बनवलेला आहे ना, ह्यो जरा असा वाकडा आहे आणि इथं तिथं बसायचं म्हणलं ना थोडा म्हणजे असं अवघडल्यावानी होतं, खाली खाली सरकत येतं, तरी पण आम्ही म्हणजे बसत असतो तिथं. आता रात्री दादाची आई आली बसायला आणि नेमकं हो का इथं मी टोम्या झोपला इथं, असं आम्ही चटई हातारली होती, तुमचं दाजी इथं झोपलं होतं, तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलंच असेल.
आणि मी तिथनं उठून मी तिला म्हणलं इकडं चल बसायला, म्हणजे चटई हातारली होती आणि रात्री थंडी पण वाजत होती ना, गार पण लागत होतं, तर म्हणलं चल इकडे बसायला. तर ती काय म्हणली, मग तिची शिळी म्हणली दारात बांधली, तिथं मी म्हणली शिळीकडे ध्यान राहील माझं, मी बसती इथं. तर म्हणलं चालतंय ठीक आहे. मग मी ती तिथनं उठून इथं येऊन बसली. इथं तुमचं दाजी चटई हातारले होते आणि दाजी तुमचं झोपलं होतं इथं. मग मी येऊन बसली. मग ह्यात एवढं विशेष म्हणजे नवलाची काय गोष्ट आहे आणि लाज सोडायची काय गोष्ट आहे मला सांगा. बायकोला नवऱ्यापाशी बसायची लाज कसली, चोरी कसली सांगा मला. का हात धरून आली का कुणाच्या कुणाच्या म्हणजे महाग लागून आली तवा त्याच्यापाशी बसायची. आजकाल तर मी म्हणते जे हात धरून महाग आल्या त्या नवरं सोडून त्या सुद्धा लाजत नाही त्या. आणि मी तर चार माणसात लगीन लावून आली, मला कशाची लाज नवऱ्यापाशी बसायची उठायची. तर ती बावळाट आहे ना, ती युजर ब्लॉसम म्हणून, तिने मला कमेंट काय केली की बावळाट बायला लाज नाही, खुशाल दादाच्या आईला आहे ना सोडून येऊन नवऱ्यापाशी म्हणजे नवऱ्यापाशी येऊन बसली आणि तो नवरा आहे ना तिला टाळायचा प्रयत्न म्हणजे मला टाळायचा प्रयत्न करतोय आणि तरी पण ही जाऊन त्याच्या पशीच आहे ना लापाटवाणी आहे ना त्याच्याच माग फिरती, असं तिने मला कमेंट केली. तर मी आहे ना तिला माझ्या भाषेत तिला रिप्लाय दिला काल मी भावा बहिणींनो. पण मला काय म्हणायचंय, ह्यांचं विचार इतकं मेंटल कसं काय येतं ह्या बावळाट बायांचं, ह्या दुसऱ्याचं एखाद्या नवरा बायकोचं चांगलं रिलेशन सुद्धा बघू शकत नाही त्या. अरे ह्यांचं आहे ना, मी तर म्हणते एक एक दिवस की खरंच आहे ना ह्यांचे म्हणजे इतकी थर्ड क्लास लेवलच्या ह्या बायका आहेत ना भावा बहिणींनो. मी तिला रिप्लाय पण त्याच पद्धतीने दिला, पण तिने कमेंट डिलीट केली. अगं मग एवढी खरीच होती तर कशाला कमेंट डिलीट करायची तू? हा, तुला बोललेलं झोंबलं हा, आणि दुसऱ्याला बोलती जी तू, ही काय रस्त्यावर पडलेली माणसं इथं वय. अगं व्हिडिओ काढतोय ह्याचा अर्थ असा नाही की कुणी बी यान टिकली मारून जा, कुणी बी यान काही बी बोला, असं नाही. तुला नाही ना आवडत, ज्यांना आवडत व्हिडिओ नाही ना त्यांनी व्हिडिओ बघायचा नाही, विषय संपला. यूट्यूबवर कोटीनं चॅनल आहे तर करोड आणि कोटीनं चॅनल. जर आपल्याला एखाद्या माणसाचं व्हिडिओ आवडत नसेल तर त्याच्यापासून आपण चार हात लांब राहायचं ना. रोज बुड घासायला तर यायचं कमेंटमध्ये शेराला आणि घासायचं ना आग होस्तर घासत बसायचं, अशी सवय लागलेली आहे काय काय बायकांना भावा बहिणींना. आणि आपण बोललं का नाही की मग आपल्याला कशावर नेऊन सोडायचं माहिती आहे का? आपण जर त्यांच्या कमेंटचं जर त्यांच्या पद्धतीनं जर रिप्लाय दिला ना, जशा त्यांनी थर्ड क्लास पद्धतीनं कमेंट केली आणि थर्ड क्लास पद्धतीनं जर आपण कमेंटचा रिप्लाय दिला ना तर मग आपल्याला नेऊन कुठं सोडायचं माहिती आहे का? पैशावर गर्व झाला हिला, पैशाचा माजा आला हिला. का ह्यांना कशाचा माजा आला?
रोज कुणाकडे बी जाऊन माझा आला का काय मग ह्या बायांना, ह्या जी वाईट वाईट लोकांना जे त्रास देऊन अशा काय बी कमेंट टाकते त्या, ह्यांना कुणा कशाचा माझा आला? ह्यांना दुसऱ्याकडे जायचा माझा आला का? हं? आम्हाला पैशाचा माझा आला. उगं बोलायचं मग काय बी बोलते त्या. आणि ह्यांनाच अधिकार दिलाय वय दुसऱ्याला वाईट वाईट बोलायचा. आणि आम्ही बोललो की मग आमची कर्म, आणि ह्या बोलत्यात ती काय ह्यांची? हा, ह्या जी बोलते ते ह्या दुसऱ्याला, ही ह्यांचं काय? आम्ही बोललो की आम्हाला कर्माचं दाखवत्यात, परत फळं दाखवत्यात कर्माची, आणि ह्या कसली कर्म घेऊन आल्या त्या? हं? आधी ह्या जात्यात त्या पुढच्या खाली, आणि ते पुढचा वर चढला ह्यांच्यावर की म्हणतात पोर झालं. मग कसं काय करायचं सांगा बरं? हा, किती थर्ड क्लास लेवलच्या बायका बाई. आणि खरं म्हणलं तर भावा बहिणीनं मी आहे ना तुम्हाला सांगते, एवढ्याची एवढी झाली बरं का, पण युट्यूबवर आल्यापासून एवढ्या संस्कारी बायका म्या बघितल्यात ना, एवढ्या संस्कारी की बुरक्यातनं झुरका मारणाऱ्या संस्कारी बायका आहेत त्या. सगळ्या करून सगळं करते ते ह्या. आता आपण कसं आहे, ओपन कॅमेरा आहे आपलं, म्हणजे जे आहे ती तुमच्या समोर आहे, आणि ह्यांचं जे आहे ना हे सगळं कॅमेऱ्याच्या आड आहे तर कुटानं. ह्या काय म्हणजे झाकलेलं इज्जतवान असतं आणि उघडलेलं इज्जत सोडलेलं असतं. म्हणजे ह्यांच्या सगळ्या गोष्टी करून अशा आहेत, ही त्या स्वतःला इज्जतवान समजते त्या, पण ह्यांची इज्जत काय आहे ना ती त्यांनाच माहिती आहे, ह्यांची इज्जत किती आहे ती. हा, ही तर इज्जतीचं ज्ञान ज्ञान, आणि जेवढ्या इज्जतीचं ज्ञान वाटप करतात ना इथं ह्या तेवढ्या बायका आहेत ना, इतक्या थर्ड क्लास लेवलच्या आहेत ना ह्या. रोज काय म्हणतात का नाही, कुणी बी यान टिकली मारून जा, ह्यातली ह्यांची गंमत आहे. आणि ह्या दुसऱ्याला ज्ञान पाजळत बसते त्या. ज्या खरंच संसार करते ते ना नवऱ्यापाशी नवऱ्यापाशी राहून नवऱ्याचा संसार करते ते, त्यांना नवऱ्यापाशी राहून त्यांचं जीवन जगायचा पण अधिकार नाही. असं झालं या व्हिडिओ काढणाऱ्या बायकांना, म्हणजे व्हिडिओ काढतात त्यांना की नवऱ्यापाशी राहून सुद्धा त्यांनी आहे ना त्यांचं जीवन जगायचं नाही, ह्यांच्यासारखं बरळ घेत हिंडायचं. ह्या रोज एकाकडे जाऊन बरळ घेऊन येत असतेल्या आणि दुसऱ्याला इथं शानपणा शिकवतात. आणि ती युजर ब्लॉसम झालं, परत ती वंदना पवार झालं, अजून आहे त्या बरं का. अजून तुम्हाला सांगते आता त्या ध्यानात राहत नाहीत माझ्या एवढ्या, म्हणजे ज्या कमेंट करणाऱ्या बायका आहेत ना थर्ड क्लास लेवलच्या काय काय, परत ती हाय त्या अजून अशा 7-8-10 तर पाळलेल्याच आहे त्या म्या पाळीव कुत्र्या त्या. आणि व्हिडिओ टाकूस तर दम आहे अजून, व्हिडिओ टाकला की चटा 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 चाटायला येते त्या, अशी गंमत आहे त्यांची. व्हिडिओ टाकूस तरच दम आहे.
आणि हिथं ज्ञान एवढं सांगतात. अगं मला काय म्हणायचं, एवढ्या ज्ञानिक आहेत तर एखादा मठ खोलावा. हा, एवढ्या ज्ञानिक बाया आहेत तर एखादा मठ खोलून तिथं प्रवचन देत बसावा ना. हा, ज्ञानिक बायांनी ज्ञान वाटप करत बसावा तिथं. आली तर आली तेवढीच मठात चार दोन लोक, तेवढाच मठ मोठा होईल, नाव होईल. हा, हिथं कमेंटमध्ये कशाला ज्ञान पाजळायचं? थर्ड क्लास लेवलचं ती ज्ञान. हा, आणि दुसऱ्याच्या एखादं नवरा बायकोचं जोडपं बसलेलं बघून सुद्धा एवढी जर आग होत असेल तर सरळ बाय मिरची भरून घ्यावा बिगर मिठाची, असं मला वाटतंय. युजर ब्लॉसमनी, परत त्या वंदना पवारनी, अजून का कोण आहे त्या दोन तीन जणी आहेत ना, परत काय आता त्यांची मी परतच्या ह्या व्हिडिओमध्ये मी नावं बघन त्यांच्या कमेंटमध्ये, जी कमेंट करेल ना त्यांची नावं बघून सांगन मी तुम्हाला. सरळ ह्यांनी मिरची भरून घ्यावा उन्हाची, रकरक उन्हात आहे ना, ह्यांनी बिगर मिठाची चटणी भरून घ्यावा. एखाद्या नवरा बायकोची जरी जोडी आपल्याला बघू वाटत नसल तर, नवरा बायको प्रेमाने राहिलेली जरी बघू वाटत नसल ना, सरळ चटणी भरून घ्यायची, नाही तर शियाराला जाऊन घासायचं. म्हणजे शांती मिळेल, बाकी दुसरं काय नाही, शांती मिळेल. एवढी जलन चांगली नसती. हा, एखाद्यावर एक एवढं. आणि पुढच्या माणसाला आहे ना, ह्या बायकांना कसं वाटतंय भावा बहिणींनो, की आपण ह्या पुढच्या माणसाला वाईट बोललो ना तर ह्याची इमेज खराब होईल. तरी ते तसं नसतं. जर आपण पुढच्या माणसाला वाईट बोललं ना तर त्याची इमेज खराब होत नाही, आपली इमेज काय आहे ना ती दिसती. आपण किती संस्कारी आणि संस्कारी लेवलच्या बायका आहेत ना ही दिसतं, कळलं ना? तरी मी तुम्हाला सांगते, आता मला बरीच भाऊ बहीण म्हणतात, पूनमताई तुम्ही ह्या लोकांकडे लक्ष देऊ नका, लक्ष देऊ नका. तरी मी लक्ष देत नाही, काय काय टायमाला मी सोडून देते, मी देत नाही एवढं लक्ष. जे एका एक एक दिवस वाटतं की जाऊ द्या मरू द्या, म्हणजे असं. आता बऱ्याच दिवस झालं तुम्हाला सांगते की मी ह्या कमेंटवाल्यांना म्हणजे असं वाईट वाईट बोलायचं मी सोडून दिलं होतं, मी बंद केलं. पण ती काय करतात माहिती आहे का भाऊ बहिणींनो, आपल्या गप बसल्याचा म्हणजे आपल्या गप बसण्याचा गैरफायदा घेतात. आणि ही जी आहे ना ही कलयुग आहे, कलयुग. हिथं आहे ना जो माणूस गप बसल ना त्याला माणसं जगून देत नाहीत, त्याला आहे ना अशी पायाखाली घेऊन चेंगराय बघत्यात. म्हणून ही जी कलयुग आहे ना, ह्या कलयुगात जशास तसं वागणं, जशास तसं वागलं ना तरच त्या माणसाचं जगणं आहे, जगणं. नाही तर फेल म्हणजे ही आहे त्याची जिंदगी अशी कुत्र्याची आहे. जर नाही जशा तसं वागलं, लोकांचं जर ऐकून घेत राहिला ना त्यो, तर लोक त्याला कवाच वर पोचवायची तयारी करतात. म्हणजे गरीब राहणं ह्या जगात लय मोठा गुन्हा आहे. गरीबावानी जर राहिला ना माणूस तर त्याला पोचवायची तयारीच पूर्णपणे करून येत असतात माणसं. त्याच्यामुळं ह्या कलियुगात जशाच तसं वागणं लय महत्वाचं आहे. आणि ह्या जी चार दोन येतात ना ह्या भटक भवान्या, आपल्या ह्यांचं संस्कारी ज्ञान घेऊन मागं लागून आलेल्या नवरं सोडून, त्यांना सांगायचंय मला की बिनलाजा कुत्र्यांनो, मी तुमच्यासारखी नाही. मी माझ्या नवऱ्यापाशी बसणार, उठणार, त्याची चेष्टा मस्करी करणार. ह्या कोण कुत्रे मला सांगणार? हं? आणि मला वाईट वाईट बोलून आहे ना ह्यांना वाटतं की हिला आपण आहे ना म्हणजे हिच्या संस्कारावरून वाईट वाईट बोललं ना तर हिला म्हणजे हिची इमेज खराब होईल. तर मला वाईट वाईट तुम्ही जी माझ्या संस्कारावरून जर बोलला किंवा अशा वाईट वाईट पद्धतीनं, आता मी नवऱ्यापाशीच आहे, मला माहीत आहे मी कशी वागते ती मला माहीत आहे ना. तुमच्यासारख्या थर्ड क्लास लेवलच्या जाण्यांना सांगून काही उपयोग आहे का? नाही. कारण की तुमची लायकी आणि लेवल ती आहे ना, माझी नाही. मी नवऱ्याचा परपंच करती लेकरा बाळात राहून माझ्या. मी कुठं तुमच्यासारखी टवळागिरीपणा करती, लोकांची उनी धुनी धुयाचा. हा, आणि ही व्हिडिओ ही काढायचं माध्यम आहे ही माझ्या संसारासाठी आहे, माझ्या लेकरा बाळांसाठी आहे. हा, तुमच्या सारखी कुठं त्या काय टग्यांच्या जीवावर खायचं आणि लोकांची धुनी धुवत बसायचं, असली कामं नाहीत ना मला. त्याच्यामुळं मला बोलताना आहे ना 10 वेळा विचार करायचा आणि मग इथं पालतं येऊन कमेंटमध्ये पडायचं. माझं ऐकून घ्यायची जी जी हिंमत आहे ना तिने येऊन पालतं पडायचं आणि मला आहे ना वाईट बोलायचं काम करायचं. कळलं ना टावळ्यानो? टावळ्या साऱ्या गावाचं धुवून आलेल्या ज्ञान वाटप करायला बिनकामाच्या टावळ्या. तर चला भावा बहिणींनो, बघा तुमच्या पूनम ताईला रागाला घालवायचं काम करतात ह्या बाया, म्हणून त्यांना त्यांची लायकी दाखवावं लागते कधी कधी मला. तर चला भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. आणि आनंदाच्या बातमीची वाट कोण कोण बघताय त्यांनी नक्कीच सांगा. चला बाय बाय.